संपूर्ण देशातील एम फार्मसी अभ्यासक्रमाच्या परीक्षेसाठी National Board of Education Delhi यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या एम फार्मसी प्रवेश पात्रता परीक्षेत जी पी ए टी दोन हजार चोवीस डॉक्टर शिवाजीराव कदम फार्मसी कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी निशा इंगळे ही देशात पंचावन्नावा क्रमांकाने उत्तीर्ण झाली. त्यामुळे तिला राज्यातील व राज्याबाहेरील कोणत्याही शासकीय किंवा अनुदानित एम फार्मसी कोर्ससाठी पात्र ठरते. पश्चिम महाराष्ट्रात इतके चांगले एस मिळवणारी ही विद्यार्थिनी ठरली आहे. कसबे डिग्रज सारख्या खेड्यात सुरू असलेल्या या विद्यालयातून इतर वीस विद्यार्थिनीही या स्पर्धेत उत्तीर्ण यश प्राप्त केले. अल्पावधीत महाविद्यालयाने मिळवलेल्या या यशाचं सर्वत्र कौतुक होतं. त्यानिमित्त महाविद्यालयामार्फत तिचं सत्कार करण्यात आला. सत्कार प्रसंगी संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, सेक्रेटरी अजित प्रसाद पाटील यांनी विद्यार्थिनीचं कौतुक केलं, शिक्षकांचंही अभिनंदन केलं. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर, संस्थापक प्राचार्य डी चौगुले, वाय चेअरमन श्री डोरले, संचालक श्री महावीर चौगुले, प्रशांत अवधूत, अजित पराठे, सुदर्शन चिरवटे व इतर शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर किरण वाडकर यांनी मार्गदर्शन केलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.